नंबर तासाला ऐकायचंय का? घ्या बाहेर ते. सागर, हो सागर सुटला, 2 सुटला आणि 2 मध्ये रणसंग्राम चालू झाला. सुंदर अशा 5 गाड्या होत आहेत. मान्य अरुणदादा दबडे यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेलं शेनवडीकरांचं भव्य दिव्य मैदान. लढत लढत अतिशय सुंदर, दोनात लढत झाली. पंचांचा निर्णय अंतिम. व्हिडिओ शूटिंगची मदत केली जाते 2 साठी. 3 लावून घ्या आसिफ भैया. या तासात आलेल्या बाहेरनं गट क्रमांक 1 चे मेघासाठी पात्र झालेले बैलगाडी मालक नाव सांगून जावा रिसोडकर. तो कोण आहे?
वळवा निशाणी पंचाकडे क्रमांक 3 वळवायचा आहे. वळवा गाड्या वळवा. 6 ते 10 चे बैलगाडी मालक तयार आहे. 6 ते 10.
हा फौजी 2चा निकाल द्या. व्हिडिओ शूटिंगची मदत घेतली जाते 2 साठी, कारण 2 मध्ये लढत झाली आणि 2.